लढेंगे, लढेंगे. एकच नारा, एकच नारा, हम सब हम. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. अरे, कोण म्हणताय ते? हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. आयटक संघटनेचा. जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे.
अधिकारी कार्यालयासमोर तुम्ही आज आंदोलन करताय, भीक मागो आंदोलन आहे. काय नक्की याच्या मागचं रहस्य आहे आणि काय मागण्या आहेत आपल्या?
आम्ही जवळजवळ 20 वर्ष झालं शाळा, हायस्कूल शाळा आणि प्राथमिक शाळेमध्ये भात शिजवायचं काम करतो. शाळा उघडण्यापासून शाळा बंद करण्यापर्यंत आमच्याकडून कामं करून घेतली जातात. आणि यावर्षी शासनाने म्हणजे ह्याच्या जूनपासूनच सांगितलं होतं की मी 1000 वाढीचा GR देतो म्हणून, मानधन देतो. ते तर दिलंच नाही, पण आम्हाला जवळजवळ 4 महिने झालं एकही रुपया आहे हे मानधन पण दिलेलं नाही. आणि कामं पण खूप वाढलेले आहेत. उसळ करून घेतात, खीर करून घेतात, मुलांची ताटं स्वच्छ धुवायला लागतात, झाडू मारावा लागतो, पूर्ण शिपायाची कामं आमच्याकडून करून घेतली जातात. त्याच्यासाठी आम्ही आज भीक मागो आंदोलन केलेलं आहे. दिलं की आता.
काय म्हटले ते?
बघू म्हणले, करतो म्हणले, पुढे पाठवतो निवेदन. घेणार आहे, घेणार आहे आम्ही आता. आता जर नाही आमचं मानधन ह्या 2-3 दिवसामध्ये केलं तर आम्ही भीक मागो आंदोलन उपोषणच करणार आहे आणि कामावरती पण बहिष्कार टाकणार आहे.
नाही आहे, कारण ही भेट घेण्यासारखी परिस्थिती नाही आहे. 3 महिने झाले मानधन नाही आहे. कुठल्या मंत्रीचे पेन्शन हे 3 महिन्यापासून रखडलेत का? किंवा जे इतर कुठल्या गोष्टी आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे जसं माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी वेळेत सगळ्यांना मिळवून दिलं, तसं नवीन सरकार आल्यापासून ह्या ज्या शालेय पोषण कर्मचारी आहारच्या ह्या ज्या कामगार आहेत, कर्मचारी आहेत, ह्यांचं मानधन का झालं नाही आहे? नोबत का आली आहे भीक मागायची? समजा आम्ही भीक मागतोय, मग त्यांची गाठ घेण्याची कारण काय? त्यांनी स्वतःहून आमची ही दखल घेतली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सातारा जिल्हा आयटक महाराष्ट्र राज्य राज्य संघटक विठ्ठल सुळे. आज जो हा आक्रोश मोर्चा आहे, हा आक्रोश मोर्चा केवळ भीक मागो आंदोलन, कारण आमच्या ह्या शालेय पोषण आहार महिला अत्यंत गरीब आहेत आणि ह्या महिला गरीब असताना यांना 3 महिन्याचा पगार दिला नाही. या सरकारला थोडं तरी कळलं पाहिजे, थोडं तरी वाटलं पाहिजे. आणि म्हणून आज राज्यभर आमचं जे आंदोलन होत आहे, पाठीमागं सुद्धा आम्ही आंदोलन बऱ्याच वेळा नागपूरला केलं, मुंबईला केलं, पण त्याचा ह्या सरकारला काही उपयोग झालेला नाही. म्हणून आमच्या हा सातारा जिल्हा शिवरायांचा जिल्हा, सातारा शिवरायांचा जिल्हा आहे. याच्यामध्ये 4 नव्हे 5 मंत्री आहेत. 5 मंत्र्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की शालेय पोषण आहार महिलांसाठी या पाचही मंत्र्यांनी मंत्रालयामध्ये मोठा उठाव करावा आणि आमच्या महिलांना मानधन वाढ करावी आणि मानधन काढ करून त्यांना याच्यातून न्याय मिळावा, हेच माझं म्हणणं आहे.